भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन जात असताना फेरफटका मारत होते. मारत असताना त्या ठिकाणी एक भिकारी आला भगवान श्रीकृष्ण सोबत समोर आणि अर्जुनासोबत. या भिकाऱ्याला काही देता का? या भिकाऱ्याला काही देता का? अर्जुनानं त्या भिकाऱ्याकडे पाहिलं आणि जवळ असणारं हिऱ्या माणिक मोत्याची एक त्या ठिकाणी एक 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 नाणं त्याला दिलंय. कोणाला? बोला ना, कोणाला दिलं? हा, मी हे उदाहरण का सांगतो, कशामुळे सांगतो ही लक्षात ठेवा. अर्जुनानं एक नाणं दिल्यानंतर भिकाऱ्याला अतिशय आनंद झाला आणि भिकारी घरी गेला, खुश झाला. वा वा, क्या बात आहे, अर्जुनाने मला नाणं दिलंय, मी श्रीमंत झालोय, मी बलाढ्य श्रीमंत, मी कोट्याधीश झालोय. हे त्या चोराच्या, त्या भिकाऱ्याच्या मनात आलं. पण आता मी श्रीमंत झालोय, मला भीक मागण्याची आवश्यकता नाहीये. पण ज्यानं ज्यानं मला भीक दिली नाही ना, आता मी त्यांना भिकाला लावणार. मला सांगा, हे विचार चांगले आहेत का वाईट आहेत? बोलत चला, चांगले आहेत का वाईट आहे? वाईट आहेत, वाईट आहेत, वाईट आहेत. आणि त्यानं काय केलं माहिती आहे का? ते हिरे जे नाणं होतं ना, पहिल्या काळी काही काही तिजोऱ्या नव्हत्या, कपाट नव्हते. पहिल्या काळामध्ये डॉक्टर साहेब तुम्हाला आठवत असेल, त्या काळामध्ये कोपऱ्यामध्ये उतरंड राहायची, बरोबर का? आठवतं का कोणाला? उतरंडी राहायच्या आणि त्या उतरंडीमध्ये पैसे हे सगळं त्याच्यामध्ये ठेवायचे, धान्य त्याच्यामध्ये ठेवायचे. आणि ते नाणं आहे ना, या भिकाऱ्याने त्या उतरंडीतल्या एका माठात ठेवलं. लक्षात ठेवा, एवढा खुश होता ना, एवढा आनंद. अरे जो एक एक रुपया करता भीक मागत होता, अरे त्याला लाख मोलाचं नाणं मिळालं होतं ना, श्रीमंत झाला होता तो. असली पटकन झोप लागली ना त्याला, पण बायकोला सांगितलंच नाही त्याने हा प्रकार. आणि एका माठामध्ये ते नाणं ठेवलं आणि स्वप्न पाहत पाहत पाहत, आता ना लगेच उद्या मी काम सुरू करतो, लगेच दुसऱ्या मजल्याचं काम, लगेच दुसऱ्या मजल्याचं काम, मजल्यावर मजले, मजल्यावर मजले. कुठं? जागृतीत का स्वप्नामध्ये? बोलत चला, कुठे? स्वप्नात. मजले कुठं बांधले? स्वप्नात. सुरू झाले मजल्यावर मजले. खुश होता, स्वप्नात कधी हसायचा, स्वप्नातच. बायकोनं पाहिलं, बायकोला म्हणजे काय येडं लागलं कोण नवऱ्याला, स्वप्नातच हसायला लागले. तितक्यात पत्नी त्या ठिकाणी पाण्याला गेली होती. लक्षात बरं, लक्ष द्या उदाहरणाकडे माझ्या. मी का उदाहरण सांगतो लक्षात ठेवा. जीवनात कधीतरी दुसऱ्याला मोठं करा रे, तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर. कधीतरी दुसऱ्याने मोठं व्हावं ही चांगली अपेक्षा आपल्या मनात ठेवा. आपल्याला मोठं होण्याची आवश्यकता पडत नाहीये. बघा, ते नाणं आहे ना, माठात ठेवलं, झोपला. इकडे पत्नी उठली सकाळी सकाळी आणि पाणी आणण्याकरता, त्यावेळेस भांडे नव्हते, माठच होते. ते माठ आपला मस्त कमरेला घेतला आणि ती पत्नी पाण्याला गेल्यानंतर पाण्यामध्ये तो माठ बुडत असताना तिचा पाय त्या पाण्याच्या शेजारी सेवाळ झालं होतं. सेवाळ आठवतं ना? सेवाळ, सेवाळच म्हणतात ना इकडे, काय म्हणतात? चेला, चिला. हा, असं तुम्ही इथे थांबा, त्याला चिला म्हणतात, चिला. त्या चिल्यावर पण काय होईल आता, मी जर कॅमेऱ्यामध्ये चिला म्हणलं तर बाकीच्याला चिला कळणार नाही ना. सेवाळ म्हणू त्याला, चिला समजून घ्या तुम्ही. त्या पत्नीचा पाय घसरला आणि जो कमरेवर असणारा माठ खाली पडला. काय झालं असेल? काय झालं? माठ फुटून गेला. पण तिला लागलं नाही. घाईघाईनं घरी आली, मला पाणी घरी प्यायला नाही ना, म्हणून ती घाईघाईनं घरी आली. आणि जे माठ होतं ना, उतरंडी होती ना, तिने उतरंडीतले एक माठ काढला. पण नेमकं जो माठ काढला का तो कोणता काढला माहितीये का? ज्या माठामध्ये तो हिरा ठेवला होता तोच घेतला, कमरेवर घेतला आणि घाईघाईनं पाणी राहिलं, उशीर झाला म्हणून गंगेवर गेली आणि तो माठ जवळ येऊन गंगेच्या पाण्यात बुडवून उलटा केला, उलटा केला. आता काय झालं माई बाप? तो हिरा कुठे गेला? गेला पाण्यात. हा पट्ट्या स्वप्न मजल्यार मजले, मजल्यार मजले, मजल्यार मजले, कुठं? स्वप्नात. इकडं तिनं माठ भरला आणि घरी आली. तितक्यात त्याला जाग आली. जाग आल्याबरोबर त्या ठिकाणी तिनं त्याला विचार आला की अरे आपण पत्नीला कुठं सांगितलं? अगं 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 ये इकडे, लवकर ये, लवकर ये, उशीर लावू नको. तिनं सांगितलं काय झालं नेमकं आज? नाही ये ना, लवकर ये, उशीर लावू नको, ये, तुला आनंदाची बातमी सांगायची, तुला खूप आनंद होईल, खूप आनंद. आता तुला पाणी आणायची गरज नाही, 2 नोकर ठेवायचे, हा तू फक्त खुर्चीवर बसायचंय, आता फक्त कामं सांगायचे तू, आणि हे असलं काम करू नको, आता ठेवून दे ते माठ, हे असले माठ वापरायचे नाहीत, आता सोन्या चांदीचे भांडे वापरायचे. अरे असं काय झालं तुम्हाला? काय सापडलंय? कुठं कबाड सापडलंय? अगं तू माझ्याजवळ बस जरा, हे तर खरी तुला सांगतो, कोणाला सांगू नकोस. पत्नीला अगदी गोडीनं जवळ बसवलं मायबाप आणि सांगितलं, हे बघ काय सांगावं, मला शब्द नाही सांगायला. अगं मी अर्जुनाकडे गेलो भीक मागायला, अर्जुनाने लाख कोटीचा हिरा दिलाय. हा हा खरं खरं हिरा दिलाय, हो तुला दाखायचं का? तुला सांगायचं लक्षातच नाही. कुठे? अगं त्या माठात आहे. कुठं ठेवला? त्या माठात आहे. खरं मला दाखवा. हा दाखवतो ना तुला. आणि एक माठ काढायचा, त्याच्यात हात घालायचा, हिरा सापडाना. दुसरा माठ घातला, हात घातला, हिरा सापडत नाही. सगळ्या उतरंडी उतरवल्या पण हा हिरा काही सापडला नाही. ती म्हणे अगं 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 मी हिरा, जो हिरा होता मी माठात ठेवला होता, कसा सापडत नाही? कोणी आलं होतं का घरी? कोणी चोरलाय का? ती म्हणे नाही, कोणीच नाही आलं, मी घरीच आहे, फक्त मी पाण्याला गेले होते. असं? मग कोणी आलं नाही? नाही. पण एक झालं, पाण्याला गेल्यानंतर कशात ठेवलं होतं मला सांगा? माठात. ती म्हणे हाय राम, अहो मी पाण्याला गेले, माझा माठ फुटला म्हणून मी इथलाच माठ नेला आणि त्याच्यातच हिरा होता. ज्यावेळेस हे त्याला कळालं, डोक्याला हात मारला, हे राम काय नशीब आहे, काय प्रारब्ध आहे. अरे काही क्षणामध्ये माढीर माडी बांधण्याचे स्वप्न पाहत होता आणि काही क्षणामध्ये ते स्वप्न मावळलं गेलं मायबाप. आणि परत सुरू झालं, देता का या भिकाऱ्याला काही? अहो देता का भिकाऱ्याला? भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन त्या ठिकाणी चालतच होते. अर्जुन आणि भगवान श्रीकृष्णाकडे पाहिलं, सांगितलं, अहो देवा कान्हा, मी आत्ता हिरा दिलाय, लाख मोलाचा हिरा दिला, तरी भीक मागतोय. अर्जुनाने काय केलं माहिती का? दुसऱ्यांदा ऐका बरं, लक्ष द्या, लक्ष द्या. अर्जुनाने एक त्याला प्रचंडीत दिली, एक गाठोडच दिलं हिऱ्याचं. आता जा. त्यानं विचारलं, आता नाही, आता जपून जायचं. पण कसं असतं मायबाप सांगू का, तो हिरा जात असताना मात्र त्या प्रचंडीला बारंबार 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 असं आवळून धरत होता, आवळून धरत होता. नेमकं चोरानं त्याला पाहिलं. <laughs> चोरानं पाहिलं, चोर म्हणले, अरे अरे ज्या अर्थी हा आवळून धरतोय ना त्या अर्थी याच्याकडे काहीतरी आहे. बरं मला सांगा, बाजारात गेल्यानंतर आपल्या आतल्या पॉकेटातले पैसे चोराला कसे कळत असतात? चोर का जादूगार असतात का? नाही. अरे बाजाराला गेल्यानंतर आपण सतत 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 ज्या खिशामध्ये पैसे ठेवले का तिथं आपण हात लावतो. मग चोर अंदाज काढतो, अरे या खिशात पैसे आहेत. म्हणजे आपले पैसे आपण स्वतःहून कोणाला दाखवतोय? चोराला. काय झालं, एका रेल्वेमध्ये एक महाराज आले, महाराज, आणि त्याने सांगितलं, अरे जपून राहा, गाडीमध्ये चोर शिरलाय, चोर शिरलाय, चोर शिरला. प्रत्येकाने आपापले जिथं जिथं पैसे तिथं हात लावले, जिथं जिथं पैसे होते ना तिथं तिथं हात लावले. आणि तो म्हणणारा कोण होता? तो चोरच होता. त्याला कळालं कोणाकोणाचे पैसे कुठं कुठं ठेवले. एका तासाने सगळ्याचेच पैसे गायब. तसं याच्याकडून झालं. सतत त्या ठिकाणी त्या प्रचुंडीला आता हात लावत हात लावत हात लावत चोराला कळालं की याच्याकडे पैसे आहेत. चोराने धरला, मारला, पैसे घेऊन गेले मायबाप. पुन्हा सुरू झालं, देता का या भिकाऱ्याला कोणी? काय नशीब आहे, काय प्रारब्ध आहे. जमतंय ना मला? अरे भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन जात असताना परत हा भिकारी त्यांना दिसला मायबाप. आता ऐका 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 ऐका, अरे भगवान अर्जुनानं त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाकडे पाहिलं, अर्जुनानं भगवान श्रीकृष्णाकडे पाहिलं, सांगितलं देवा अरे काय काय लीला आहे, अरे लाख मोलाचा हिरा दिला तरी भीक मागतोय, आणि हजारो कोटीचे त्याला हिरे दिलेत, पुरचुंडी दिली, गाठोडं दिलं तरी भीक मागतोय, काय प्रकार आहे देवा, काय प्रकार आहे. <laughs> भगवान श्रीकृष्ण अर्जुनाकडे हसू लागले, पाहू लागले, अर्जुना आता तू नको देऊस, आता मी देतो. ऐका आता काय गोड आहे. भगवान श्रीकृष्णानं हिरा दिला नाही, भगवान श्रीकृष्णानं ती पुरचुंडी दिली नाही, गाठोडं दिलं नाही, भगवान श्रीकृष्णानं त्या चोराला फक्त 2च रुपये दिले. ऐका रे ऐका, 2च रुपये दिले, निघाला चोर. आता सोनं नाही, आता हिरा नाही, फक्त 2च रुपये. आता चालण्याची गती ढीम झाली होती, विचार नव्हते, काही नव्हतं मनामध्ये. पण गंगेच्या काठावून जात असताना मायबाप त्याचं लक्ष सहज एका कोळ्याकडे गेलं आणि एक कोळी त्या ठिकाणी मासा कापत होता, मारत होता. त्याचं लक्ष त्या मासावर गेल्यानंतर डोळ्यातून धारा वाहू लागल्या, रडू लागला. अरे काय तडफड करतो रे मासा, काय तडफड करतो रे, काय तडफड करतोय. या कोळ्याला दया कशी येत नाहीये? पाण्यात जाण्याकरता किती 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 तडफड करत असतो रे, किती तडफड करत असेल, याला का दया येत नाहीये? अरे किती तडफड करतोय, काय करावं याला? त्या माशाविषयी याच्या मनामध्ये दया निर्माण झाली. लक्ष द्या, एका एका शब्दाकडे लक्ष द्या मायबाप. त्या माशाविषयी या चोराच्या मनात दया उत्पन्न झाली, प्रेम उत्पन्न झालं, परोपकार उत्पन्न झाले मायबाप. हा धावत गेला त्या माशाकडे, धावत गेला त्या माणसाकडे, धावत गेला, सांगितलं बाबा थांबा थांबा, मी तुमच्या पाया पडतो, थांबा, त्याला मारू नका रे, मारू नका. सांगा ना केवढ्याचा मासा आहे हा, केवढ्याचा मासा आहे? त्याने सांगितलं 2 रुपयाचा आहे. हे बघा ना, हे 2 रुपये घ्या, पण याला सोडा, याला मारू नका, याला मारू नका, याला सोडा, मी 2 रुपये देतोय पण याला मारू नका. त्याने सांगितलं ठीक आहे, मला पैशाचं घेणं देणं आहे. आणि 2 रुपये घेतले, त्या माशाला घेतलं रे त्या चोरानं. आणि तो मासा तडफड करतो, घेत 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 तो गंगेच्या काठावर गेला. लक्ष द्या मायबाप, परोपकार, दुसऱ्या विषयी चांगल्या भावना, दुसऱ्या विषयी चांगले विचार, दुसऱ्या केलेले उपकार, दुसऱ्यावर केलेली दया लक्षात ठेवा. मासा हातामध्ये तडफड करतोय, मासा पळतोय, धावतोय गंगेकडे धावतोय की मासा मरू नये रे, पाण्याशिवाय मासा जगू शकत नाही माईबाप. जवळ गेला आणि त्या माशाला त्यानं उलट केलं. उलट केल्याबरोबर चमत्कार असा झाला, त्या माशाच्या तोंडातून एक हिरा पडला.
कोणता हिरा होता तो? आलं लक्षामध्ये? तो हिरा पडल्याबरोबर त्याला आश्चर्य वाटलं, अरे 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 सापडलाय, अरे माझा हिरा सापडलाय, माझा हिरा सापडला. नेमकं असं झालं, चोर त्याच्याकडे पाहत होते, चोर मागच होते. चोराने हाक ऐकले, अरे अरे हिने आपल्याला पाहायला वाटतंय. हा म्हणला की सापडला सापडला, हा आपल्या मागं पळल्याशिवाय राहणार नाही. अरे ह्या सोन्याहून काय घेणं देणं आहे. सोनं त्याच्याकडे फेकलं. हिराही आला आणि चोरानं लुटलेलं सोनंही आलं. का? प्रश्न माझा तुम्हाला, का सांगू शकेल कोणी? अरे ज्याला हिरा दिला तरी भीक मागितली, ज्याला एक सोन्याचं गाठुडं दिलं तरी भीक मागितली, आणि 2 रुपयामध्ये जो श्रीमंत झाला का? त्याचं कारण आहे, जीवनात एक केलं मायबाप, जीवनात एक केलं त्याने दुसऱ्यावर परोपकार केले मायबाप.